नमस्कार मंडळी, माझं नाव मिलिंद नादुसकर. मी वेंगुर्ला राहतोय आणि मी फोटोग्राफी करतोय. 7-8 वर्षा फोटोग्राफीचा अनुभव घेतला. आता म्हटलं ब्लॉगिंग करू आणि ब्लॉगिंगचं श्री गणेशाच्या आगमनानच करतोय. बाप्पाचा आशीर्वाद आणि तुमचा प्रेम सदैव माझ्या पाठीशी राहावा हीच प्रार्थना करतोय. चला तर मग पहिल्या ब्लॉगची सुरुवात करूया.
तर आज असा 6 सप्टेंबर 2024, माझ्या डेली ब्लॉगचो पहिलो दिवस आणि ह्या असा आमचा फेवरेट ठिकाण नारायण तलाव. आज माझ्यासोबत एक स्पेशल व्यक्ती असा, जेका मी ह्या तलाव दाखवूक घेऊन इलय आणि ती व्यक्ती ही असा तुमचो आमचो लाडको पांडू म्हणजेच प्रल्हाद कुडतरकर दादा. तर आज असा 6 सप्टेंबर आणि उद्या 7 सप्टेंबर म्हणजेच आमच्या लाडक्या बाप्पाचं आगमन आणि लोका लागली तयारी, जबरदस्त अशी तयारी चालू आहे. सगळ्यांचो उल्हास, उत्साह आणि तयारी बघून माकाय आठवला की माकाय काही कामं असत महत्त्वाची. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे आंबोलीचे टाळे आणणार. त्यासाठी मी इलय या घनदाट जंगलात आणि माझ्याबरोबर सहकार्य करू कसे माझे सहकारी दोन असत, तो म्हणजे ह्यो माझो भाचो सार्थक आणि ह्यो अण्णा. लोकांका टाळे व्हय जातले म्हटल्यार सबंद वाड्याक टाळे कमी पडतले म्हणून म्हाका छपरार चडाची पाळी इलेली असा. छपरार चडलय तोच तुमका छपरावरनं व्ह्यू कसो दिसता तो दाखयतय. ह्यो असा रस्तो वाड्यातलो आणि ता असा ब्राह्मण देवस्थान. आणि आता मी इलय माझ्या मित्राच्या गणपती चित्रशाळेत. माझो खास मित्र चंदन कुबल आणि त्याचो भाऊ कुणाल कुबल हे गणपती बनवतात. आणि त्याचबरोबर या ठिकाणी तुमका दिसता असा सगळी तयारी झालेली असा. काही बारीक सारीक सजावट सोडली तर मूर्ती रेडी असत आणि लोक आपलो बाप्पा कुठचो ह्या बघूक येतच असत. उंदराचे डोळे काढूचे रवलेले म्हणान माका माझ्या मित्रान उंदराची रेखणी कर म्हटल्यान. त्याबरोबर माझ्यातलो कलाकार जागो झालो. म्हटलं असे डोळे उघडतंय, असे डोळे उघडतंय की लोकांनी बाप्पाकडे कमी आणि उंदराकडे जास्त बघूया. आणि ताच झाला नेमक्या, लोकां माझी रेखणी बघून मॅड जावन फिराक लागली. बघताच तुम्ही. आणि बाप्पाचं रात्री आगमन झाला आणि सिम्बा खूपच एक्सायटेड होतो, हळदीचा पाणी पिऊक शोधी होतो. आणि आता वाजलेत पहाटेचे 4, तरीसुद्धा माझा मित्र इलो असा, कारण माका गादीवर डिझाईन हवी होती. आणि ह्या असा आमचा डेकोरेशन. चला तर मग आजचो ह्यो पहिलो ब्लॉग संपवतोय. उद्या भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.